नमस्कार, मी मिलिंद वाघमारे. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर महाविद्यालयामध्ये. आपण पाहत आहे की मा- बाजूला अनेक विद्यार्थी आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जत्रा भरलेली आहे पुस्तकांची आणि विद्यार्थ्यांची असं म्हणावे लागेल. आपण पाहता या ठिकाणी महावाचन उत्सव दोन हजार चोवीसच्या अंतर्गत अ, ग्रंथाचं प्रदर्शन या ठिकाणी केलं जात आहे. अ, शासनाच्या माध्यमातून या योजनेला बळकटी देण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि विविध विद्यार्थ्यांमध्ये हल्ली जे तंत्रज्ञानाचा वापर आहे आणि वाचनाकडे जे दुर्लक्ष होत चाललेलं आहे, तर त्यावरती कुठेतरी विद्यार्थ्यांना वाचनाकडे आणावं आणि वाचन संस्कृतीला अजून बळकटी देण्याच्या उद्देशानं यासारख्या अनेक उत्सवाचं, अनेक योजनेचं आयोजन शासनाच्या माध्यमातून करण्यात येते. आणि देगलूर महाविद्यालयात सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीनं पाहत आहे की खूप मोठी रांग अ, र- लागलेली आहे. विद्यार्थी अत्यंत तन्मयतेनं अ, पुस्तकाकडे चाळणी करतात, पुस्तकाकडे पाहत आहेत आणि त्या काही पुस्तकांचे त्यांनी स्मरण अ, राहून पु- भविष्यात त्या पुस्तकाचं वाचन सुद्धा करावं अशा पद्धतीची मनस्थिती विद्यार्थ्यांकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. पाहत रहा Mind Light news. आज आपण जे शासकीय योजनेचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणून महावाचन चळवळीकडे बघितलं जातं आणि आपण या ठिकाणी अनेक अ, पुस्तकांचं खरं तर जत्रा भरवलेली आहे असं म्हणलं काही वावगं ठरणार नाही. आणि कशा पद्धतीने प्रतिसाद मिळ- मिळतोय आणि यामागची भूमिका काय, शासन काय अपेक्षित आहे, शासनाला यातून काय उद्देश साध्य करायचा आहे, काय वाटतं?
सर, मी राजेश्वर पंढरीनाथ किशवे, शिक्षण विस्तार अधिकारी, बीट हानेगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथून आपल्याशी चर्चा करतो की आज देगलूर महाविद्यालय देगलूर या ठिकाणी गटसाधन केंद्र देगलूरच्या वतीने हा ग्रंथ उत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. हा या उत्सवाचा एक भाग असा आहे की महाराष्ट्र शासनाने महावाचन चळवळ गेल्या एक सप्टेंबरपासून सुरुवात केलेली आहे आणि तीस सप्टेंबरपर्यंत हा महावाचन चळवळ होणार आहे. वाचाल तर वाचाल या उक्तीप्रमाणे विद्यार्थी भरपूर वाचायला शिकले पाहिजेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो भुरभुरल्याशिवाय राहणार नाही. हे हा जो काही मोलाचा संदेश आहे, हा मोलाचा संदेश तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजावा आणि विद्यार्थ्यांनी वाचनाकडे अधिक लक्ष द्यावं आणि वाचनांची एक सवय मुलाला लागावी या दूरगामी दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही देगलूर महाविद्यालय देगलूर यांची निवड केलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी एक मोठी अभ्यासिका आहे, मुलीसाठी स्वतंत्र अभ्यासिका आहे, मुलासाठी स्वतंत्र अभ्यासिका आहे. आमच्या पण माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी हे ज्युनियर कॉलेजची अभ्यासिका पाहावं आणि त्यांना भेट द्यावी, हा एक दूरगामी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही या महाविद्यालयांची निवड केलेली आहे. आणि खूप शाळेने आमच्या या प्रदर्शनाला भेट दिलेत. या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय
मोहन खताळ मोहन खताळ सर.
हा खताळ सर, आदरणीय खताळ सरांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्याचबरोबर आमच्या गट शिक्षणाधिकारी साहेब आदरणीय दिगंबर तोटरे सर, विस्ताराधिकारी आदरणीय झंपलवाड साहेब आणि माझे सर्व बारा केंद्र प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांच्या स- सर्वांच्या प्रयत्नाने हा हा जी काय महावाचन चळवळ आहे ती अगदी यशस्वी झालेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे.
मी केंद्र प्रमुख सर कुराडे मॅडम बोलते. देगलूर महाविद्यालय देगलूर येथे ग्रंथ महावाचन उत्सव दोन हजार चोवीस मध्ये आणि गट गटसाधन केंद्र देगलूर यांच्या वतीनं इथं मांडण्यात आलेला आहे. आणि भरपूर खेड्यापाड्यातले आणि देगलूर शहरातले मुली इथं आलेले आहेत. वेगवेगळ्या शाळेतून विद्यार्थी आलेले आहेत. वाचाल तर वाचाल, आताच आमचे सहकारी श्री किशोर सरांनी सांगितल्याप्रमाणे वाचाल तर वाचाल ही मन खूप महत्वाची आहे आणि वाचन येणं महत्वाचं आहे. शाळेत येऊनही अनपढ राहू नये आणि प्रत्येक मूल हे वाचलं पाहिजे. वाचलं तरच भविष्यामध्ये ते यशस्वी होतात. मुलींचं शिक्षण, मुली शिक्षण शिकल्या पाहिजेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं टाकता आलं पाहिजे आणि त्या भक्कम तयारीनं त्यांनी स्वतः तयार झाल्या पाहिजेत आणि त्या पुढे चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलं पाहिजे शिक्षणातून. आणि ज्ञान हे भरपूर पुस्तकातूनच आपल्याला मिळत असते. भरपूर पुस्तकं वाचली पाहिजेत. अवांतर पुस्तकही इथं उपलब्ध आहेत, आमच्या कार्यालयाकडून ठेवण्यात आलेलं आहे आणि सर्व मुलींनी भरपूर वाचनाचा इथं फायदा घेतलेला आहे आणि त्यांना भविष्यातही ते उपयोगी येईल असं मला वाटते. आणि अशा प्रकारे आम्ही हा शेवटचा टप्पा इथं आमच्या कार्यालयाकडून राबवण्यात आलेला आहे. इथं आम्ही सगळे केंद्र प्रमुख, सहकारी, आमचे शिक्षण अधिकारी आणि देगलूर कॉलेजचे प्राचार्य यांनी सगळी इथं व्यवस्था छान केलेली आहे. अशा प्रकारे हा उत्सवाचा शेवटचा शेवटचा टप्पा आम्ही इथं संपवत आहोत.
आपणही या ठिकाणी जे ग्रंथाचं प्रदर्शन दाखवण्यात आलेलं आहे, महावाचन चळवळीच्या अनुषंगानं एक विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा मिळावी, वाचण्याची आवड निर्माण व्हावी, हा एक मुख्य उद्देश शासनाचा आणि प्रशासनाचा आहे. आपणही आपल्या महाविद्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं अनेक पुस्तकांचे संग्रह करत त्यांना वाचण्याची आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आता या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, तर काय सांगता एकूणच या चळवळीबद्दल आणि या प्रदर्शनाच्या संदर्भात?
मी जागृती विद्यालय होट्टल येथून आलेला आहे. माझं नाव शेख के एम. तर हा जो आज आपल्या ह्या देगलूर महाविद्यालय देगलूरमध्ये महावाचन चळवळीची चळवळीच्या बाबतीत ग्रंथ प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर ही जी मोहीम आहे खूप छान मोहीम आहे, कारण आजच्या ह्या विज्ञान युगामध्ये मोबाईल नेटवर्कच्या यु युगामध्ये आज विद्यार्थी फेसबुक व्हॉट्सअपच्या ह्याच्यामध्ये मग्न झालेले असल्यामुळं पुस्तकापासून आजची जी युवा पिढी आहे ती दूर जात आहे.
त्यांना आवड निर्माण करण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये असं ग्रंथ प्रदर्शन केलं पाहिजे. आणि हा जो महावाचनचा जो कार्यक्रम आहे खूप मला आवडलेला आहे, उत्कृष्ट हा कार्यक्रम आहे. आमच्या विद्यालयामध्ये सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना हा ग्रंथ संपदा देऊन सगळ्या विद्यार्थ्यांकडून आम्ही प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊन आम्ही फाईलला सुद्धा लावलेला आहे. ही खूप छान हे आहे, कारण भविष्यामध्ये जर आपल्याला ज्ञान संपादन करायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही. आणि हे वाचलेलं पुस्तक जे विद्यार्थ्याच्या माइंडमध्ये असेल तरच ते पुढ-, पुढच्या काळामध्ये तो निश्चित टिकेल, कारण ज्ञान हेच सर्वश्रेष्ठ आहे, ग्रंथ हेच सर्व सर्वश्रेष्ठ गुरु आहेत. कारण एक पुस्तक, अ, संपूर्ण जीवन बदलू शकते. एक मूल, एक पुस्तक, एक पेन बदलण्याची ताकद ह्या तिघांमध्येच आहे. म्हणून ग्रंथ हेच खरे गुरु आहे. या ठिकाणी एवढंच मी सांगू इच्छितो.
पूर्ण नाव सांग.
अ, तू कोणत्या शाळेची आहे आणि तुझं नाव काय?
माझं नाव महेश्वरी बालाजी चांगले, कोंडप्पा खेमटे मेमोरियल हायस्कूल कावळगाव येथून अ, ग्रंथालय प्रदर्शन पाहण्यास मी आले आहे.
अ, तुला एकूणच हे कसं वाटलं ग्रंथालयाचं जे प्रदर्शन या ठिकाणी बघितलेले आहे, काय वाटतंय?
आम्ही सर्वजण आल्यामुळे आम्हाला नवीन पुस्तके पाहण्यास व वाचण्यास मिळाले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला. Thank you.
आज अ, देगलूर महाविद्यालयामध्ये महावाचन चळवळीच्या अनुषंगानं ग्रंथ प्रदर्शन अ, आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूणच तुम्हाला कशा पद्धतीने अ, या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय आणि यामागची भूमिका काय?
तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शन महावाचनाचा हा शेवटचा टप्पा म्हणून ग्रंथालय तालुकास्तरीय ठेवण्यात आलेला आहे आणि ह्या ग्रंथालयाला या परिसरातील बहुसंख्य शाळांनी भेट दिलेली आहे. विद्यार्थ्यांनी आपले चिकित्सक प्रश्न विचारलेले आहेत आणि वेगवेगळे पुस्तकं पाहत असताना आम्हाला खूप आनंद झाला. मी केंद्रप्रमुख भायेगाव, पंचायत समिती भायेगाव.